लिंगाडे मॅडम नमस्कार, लेडीज मॅडम नमस्कार. अ, तुम्ही दोघा बहिणींनी शेजारी शेजारी प्लॉट घेतलात, आज त्याचा खरेदी खत आहे.
हं.
तुमच्या दोघी बहिणींना काय वाटतं, तुमच्या मनात आज काय विचार आहेत, काय भावना दाटल्यात?
माझे वडील जे आहेत त्यांना ॲक्च्युली खूप आधीपासून गावाकडे घर घ्यायची खूप इच्छा होती, तर ते त्यांना जरा शक्य झालं नाही काही कारणास्तव.
हां,
त्यांची अशी इच्छा होती की त्यांनी घर घ्यावं आणि पुढे जाऊन त्यांनी ते आम्हा दोघी बहिणींच्या नावावर करावं, कारण आम्हाला भाऊ नाही आहे दुसरा कोणी.
अच्छा अच्छा,
त्यामुळे ही त्यांची खूप आधीपासूनची इच्छा होती की ते त्या हिशो- हिशोबाने ते अ, शोधत पण होते घर, पण तसं त्यांना जमलं नाही घेणं.
बरं बरं
आणि आता कसं की रेट वाढत चालले तर त्यांच्या आउट ऑफ बजेट पण झाले ते.
बरं
पण जेव्हा त्यांना ही गोष्ट कळली की आम्ही दोघी बहिणी बाजूबाजूला घर घेतोय, तर त्यांना म्हणजे खूप म्हणजे अतिशय आनंद झाला आणि त्यांना खूप अभिमान वाटतो आमच्या दोघींचाही.
बरं
आणि त्यासाठी त्यांनी मग आम्हाला आर्थिक मदत पण केली. त्यांना त्यांना अशी भावना आहे त्यांची की हे समजा की त्यातला थोडासा हातभार माझा आहे आणि मी माझ्या मुलींना देतोय, ही त्यांची भावना आहे त्याच्या मागची. त्यामुळे त्यांना असं वाटतं की मी नाही करू शकलो पण माझ्या मुलींनी करून दाखवलं आणि त्या पण एकत्र बाजूबाजूला राहतात.
बरोबर
ती एक विशेष महत्त्वाची गोष्ट त्यांच्यासाठी वाटते आणि आमच्यासाठी सुद्धा.
बरोबर, खूप छान. <laughs> तुम्ही काय म्हणाल?
हो. हे जे आमचं प्लॉट आम्ही आता हा घेतला, हा आमच्या आईच्या पण वेरवली जवळ असल्यामुळे आमची आई पण त्याच्यासाठी खूप खुश आहे की माझ्याच गावात गेल्या माझ्या मुली.
<laughs>
त्या हिशोबाने आईचा आईला पण आमच्या खूप अभिमान आहे आणि खूप खुश आहे दोघं पण, आई वडील दोघे ह्या प्लॉट घेतल्यासाठी.
बरोबर बरोबर. एक ती आपुलकी आपल्या माहेरच्या बाजूलाच प्लॉट घेतला, कारण वेरवली अगदी जवळच आहे.
खूप आपुलकी. हां हां हो, एकदम जवळ आहे त्याच्यामुळे.
बरं, खूप छान.
हो
अं, तुम्ही लवकरात लवकर दोघांनी ही बहिणींनी अं, घरं बांधावीत.
हो
तुमच्या मुलांना पण आनंद मिळावा, अं, तुमच्या सासरच्यांना आनंद मिळावा, तुम्हा सगळ्यांना आनंद मिळावा, अशा शुभेच्छा.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.